पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. कलिंगड पूर्ण कापून घेतला आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. कलिंगडचा ज्यूस बनवणार आहोत स्पेशल या तीन मुलांसाठी. हे पहा अशा पद्धतीचा फिरून घेतोय. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप छान कलर पण आला आहे. आता फिरून झालंय मिक्सरमध्ये. हे ज्यूसची वाटच पाहून राहिली. थोडी त्याच्यात साखर पण टाकली. हे पहा अशा पद्धतीचा. ती सांगत होती माझं नको काढू, पण तिचं पण काढून घेतलंय. हे मिक्सरमध्ये फिरवले ते कानात बोट वगैरे घालायला लागले. मस्त आता साखर पण मिक्स होऊन जाईल त्याच्यात. आता काचेचे कल्लास ठेवले तिथं. आपली पुरण गाळायची गाळणी असते ना, त्याच्यामध्ये आता गाळून घेतोय. हे चिल्ले पिल्ले पा त्यांच्या मागे जात आहेत. आता गाणे शोधत आहेत इथं. सगळे पण वेट करू राहिले. गाणे वगैरे धुवून चुवून आणि मग आता त्याच्यात हे पाहता अशा पद्धतीचे.
हाताच्या साहाय्याने फिरून घेतले आणि खाली मस्त रस पडला आहे. त्याचा कलर खूप कसा रेड कलर आला एकदम छान. आता आपला ज्यूस तयार झाला आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून पहा घरी. लहान मुलांना तर खूपच आवडतो. हे पहा अशा पद्धतीचे ज्यूस तयार झाला. आता सगळे पण घ्यायला लागले. हे पहा घेऊन आणि आता काय ज्यूस प्यायला बसले कलिंगडचा. सगळे पण पाहत होते. कलर पण खूप मस्त आलाय त्याला. अशा पद्धतीचे ज्यूस झालाय. आणि मुलं पण खुशी खुशीत ज्यूस पित आहेत. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.